Raigad च्या पोलादपूरच्या साखर सुतारवाडीतील दरडग्रस्त कुटुंब आजही पुनर्वसनापासून वंचित आहेत. 4 वर्षांपूर्वी या गावावर दरड कोसळून 6 जणांना आपला जीव गमवावा लागलेला होता. इतर ठिकाणच्या दरडग्रस्तांचं पुनर्वसन झालं, मग आमचंच का नाही? सरकार आमच्याशी दुजाभाव का करतंय, असा सवाल या दरडग्रस्त ग्रामस्थांनी केलेला आहे. आणि इथल्या ग्रामस्थांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
4 वर्षापूर्वी जुलै महिन्यात पोलादपूर तालुक्यातील साखर सुतारवाडी गावावरती दरड कोसळली आणि या दुर्घटनेमध्ये गावातील 12 घरं मातीखाली गाडली गेली. गावातील 6 जणांना आपला जीव गमवावा लागला आणि त्यानंतर संपूर्ण गावाचं पुनर्वसन करण्याचा निर्णय शासनाने घेतला आणि हीच ती जागा आहे या ठिकाणी या गावातील 44 कुटुंबाचं पुनर्वसन केलं जाणार आहे. ही जागा देखील त्या ग्रामस्थांना संपादित करून देण्यात आली. मात्र 4 वर्षात या ठिकाणी घराची एक वीट देखील उभी राहिलेली नाही आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. आपल्याशी बोलण्यासाठी येथील काही ग्रामस्थ आहेत. मला सांगा, काय नेमकी दुर्घटना घडली होती आणि आता नेमकी काय परिस्थिती आहे तुमची?
ज्यावेळी दुर्घटना घडली त्यावेळी माझ्या 2 मुली मयत झाल्या, मिसेस आणि मुलगा याचं पूर्णपणे अपंग आहेत आणि सरकारने त्या टायमाला आम्हाला भरोसा दिलेला आहे की तातडीने तुम्हाला घरं बांधून देऊ आणि तुमचं सगळं काय असेल ते पुनर्वसन करू. पण ह्या ज्या पुनर्वसना ठिकाणी एकही त्यांनी वीट लावली नाही. आज ह्या घटनेला 4 वर्ष होऊन गेली. सरकार पूर्णपणे दुर्लक्ष करतंय. आम्ही राहायचं कसं? आम्ही अजूनपर्यंत भाड्यांच्या घरामध्ये राहतोय, आम्ही त्यातनं कुठं सावरतोय, तरी पण सरकार आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्षच करतंय.
4 वर्षामध्ये ज्या दिवशी हा प्रसंग घडला त्याच दिवशी महाडमध्ये तळीसारख्या ठिकाणी एक दुर्घटना घडली, त्याचं मात्र पुनर्वसन झालं. आणि मग आम्ही माणसं आहोत का, हा आता आमच्यासमोर प्रश्न निर्माण झाला आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये इरसालवाडीसारख्या ठिकाणी दुर्घटना घडली, त्या ठिकाणी पुनर्वसन होतं, पण 4 वर्ष आमचं पुनर्वसन का होत नाही? शासनाचा पूर्णपणे आमच्याकडे दुर्लक्ष होतोय आणि या प्रकाराला आता ग्रामस्थ खूप आक्रमकपणे आम्ही आता या ठिकाणी आमच्या भावना ह्या आता या ठिकाणी तीव्र झालेल्या आहेत.
आम्हाला आमची सगळं कुटुंब भाड्याने राहत आहेत आणि भाड्याने राहत असल्यामुळे आम्हाला भाडं परवडत नाही. येत्या काळामध्ये आम्ही अतिवृष्टीच्या वेळी आमची पूर्ण कुटुंब आम्ही त्या सुतारवाडी या ठिकाणी राहण्यासाठी घेऊन येत आहोत. येणाऱ्या पुढच्या ज्या काय आमच्यावरती प्रसंग येणार आहेत त्याला पूर्णतः जबाबदार शासन राहील, एवढंच मी या माध्यमातून सांगू इच्छितो.
प्रफुल्ल पवार, Zee 24 Taas, Raigad.